करतायत, कुठल्या तरी गॅरेजमध्ये काम करतायत किंवा अन्य कुठेतरी दिवस काढतायत. काही लोक अक्षरशः बेघर बनलेले आहेत, कारण ते एमलेस आहेत. पण तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या कारणास्तव तुम्ही इथे आलेला आहात, काहीतरी शिक्षण घेत आहात. तर माझी तुम्हाला एकच विनंती असेल, आयुष्यामध्ये फोकस व्हा, काहीतरी एक ध्येय ठेवा आणि ते ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करा. ही शिक्षण संस्था आपल्याला निश्चित त्यासाठी मार्गदर्शन करेल आणि इथे जे मान्यवर आहेत त्याच्यातून पण तुम्हाला काहीतरी मार्गदर्शनचा लाभ होईल अशी अपेक्षा करून पुन्हा एकदा बबनदादांना आणि त्यांच्या कमल गौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मी हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द इथेच थांबवतो. धन्यवाद.
मी त्रास कमी करतो. आमचे घाट कक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांत मोहिते आणि युवा सेनेचे रायगड जिल्ह्याचे पराग मोहिते यांना मी स्टेजवर बोलवतो आणि आमचे माजी सरपंच बाबाजी पाटील यांना सांगतो का त्यांनी दोघांचा स्वागत करावं. या दोघे वर काला नाही करणारा मला वाटलं माझा निषेध करायला आला. प्रल्हाद केणी प्रल्हाद केणी आमच्या जिल्ह्यातील सर्व मुख्य पदाधिकारी इथे आलेले आहेत. सर्वांची नावं घेत नाही. सर्व शहर प्रमुख आहेत, सर्व तालुका प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहेत. मी आता प्रसाद भोईर साहेबांना विनंती करतो, आपण आपला मार्गदर्शन करावं. आमचे नेते आहेत.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोणत्याही शैक्षणिक संकुलामध्ये गेल्यावर ज्यांच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय पुढे जाता येत नाही असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेजी यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आज कमल गौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेच्या बबन पाटील फिजिओथेरपी व नर्सिंग कॉलेजच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, प्रोटोकॉल पाळत नाही, वेळेचं बंधन आहे, प्रोटोकॉल न पाळता फक्त एवढं सांगतो की कोणत्याही शिक्षण संस्थेचं यश हे त्या शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांची मेहनत, त्यांचा अभ्यास, त्यांचं कष्ट, यासोबतच त्या शिक्षण संस्थेमधलं जे शिक्षक वृंद असतं ते किती त्या शिक्षण संस्थेशी इंटिग्रेटेड आहे, त्या शिक्षण संस्थेशी किती प्रामाणिक आहे आणि त्यासोबतच नॉलेजच्या बाबतीमध्ये किती अपडेटेड आहे.
या दोन घटकांवर प्रमुख त्या शिक्षण संस्थेचं यश अवलंबून असतं. आम्ही नेहमी बघतो की दादा कोणताही निकाल लागला की सोशल मीडियावर आपल्या शाळेतील प्रत्येक फार्मसी असो, लॉ कॉलेज असो, त्यांचा जो काही शंभर टक्के निकाल लागलेला असतो त्याचं सोशल मीडियावर पोस्ट करत असतात, त्याचं फार कौतुक वाटतं. आणि म्हणूनच जोडून सांगतो की त्या शिक्षण संस्थेला जर असा संस्थापक अध्यक्ष सापडला किंवा असा एक कठोर प्रशासक सापडला की त्याचा अत्यंत बारकाईने सर्व विद्यार्थ्यांवर, सर्व शिक्षकांवर, की आपल्या शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थी आल्यावर ती आपली एक मोठी जबाबदारी असते, या भावनेने जेव्हा असा प्रशासक त्या शिक्षण संस्थेसाठी काम करत असतो तेव्हाच गोठ्यापासून सुरुवात झालेल्या त्या शिक्षण संस्थेचं एवढं मोठं वटवृक्ष होतं. म्हणून खरोखर बबनदादांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे की त्यांनी आमच्यासारख्या तरुण मंडळींना देखील एक मार्ग घालून दिलाय. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की आपण ज्या भागामध्ये वसतोय ते एवढं मोठं सौभाग्य आहे या भागाचं. जॉग्राफिकली ज्याला मेगालोपॉलिस म्हणतात, मुंबई जवळ असल्यामुळे त्याचं जे विस्तारीकरण होत आहे त्याच्यामुळे जगामध्ये जे फक्त चव्वेचाळीस मेगालोपॉलिस आहे त्याच्यामध्ये आता आपल्या या विभागाची गणना झाली आहे. आणि त्याच्यामुळे अनेक विकासाची दालने, अनेक या तरुण पिढीला संधीची दालने उघडणार आहेत, नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत, व्यवसायाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. आणि मग अशा वेळी जेव्हा अशा शिक्षण संस्था पुढे येतात, आणि मी नेहमी सांगतो की आता इथे आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित झालंय, इथे एज्युसिटी बनणार आहे, आपल्या इथेच बनणार आहे, मेडिसिटी बनणार आहे, इथे मेडिकल टुरिझम फ्लरिश होणार आहे, इथे एज्युकेशनल टुरिझम फ्लरिश होणार आहे, इथे इको टुरिझम फ्लरिश होणार आहे, वेगवेगळ्या संधी इथे आपल्याला उपलब्ध होणार आहे. आणि मग अशा वेळी जेव्हा मेडिकल, पॅरामेडिकल किंवा अगदी वेलनेस सारख्या ज्या थोडस ज्याला चाकोरीच्या बाहेर जाऊन आपण म्हणतो की व्हाईट कॉलर जॉब किंवा फ्रिंज जॉब आपल्या मुलांना इथे उपलब्ध होणार आहे, ज्या तरुण तरुण पिढीला उपलब्ध होणार आहे. आणि याचा जेव्हा भविष्याचा पुढे जाऊन विचार आमच्या बबनदादांसारखी मंडळी करतात तेव्हाच आपल्याला या शिक्षण संस्थांमध्ये असे कोर्सेस उपलब्ध झालेले दिसतात. आणि म्हणून माझा हात जोडून तुम्हा सगळ्या मंडळींना विनंती आहे की जी आता जागतिक अभ्यास पद्धती किंवा जागतिक शिक्षण पद्धती बदलत चालले त्याचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ आले. कारण काय होतं दादा, नेहमी नाहीतर आपण बोलतो की आपल्या इथे संधी उपलब्ध असतात, परंतु त्याचा फायदा कोणतरी बाहेरून येऊन परप्रांतीय येतात, जे क्लीन जॉब असतात, जे व्हाईट कॉलर जॉब असतात ते त्यांना प्राप्त होतात. आणि मग आपली मुलं मात्र मग कुठेतरी लोडिंग, अनलोडिंग, कुठेतरी हाऊसकीपिंग या ठिकाणी आपली पोरं काम करायला असतात.
फार दुर्दैव वाटतं. आणि म्हणून म्हणतो मित्रांनो, अत्यंत गांभीर्याने विचार करण्याची वेळ आता आलेली आहे आणि हा फार मोठा ऍडव्हान्टेज आपल्या या भूभागाला आहे. तेव्हा या सगळ्यांचा प्रामाणिकपणे अत्यंत गांभीर्याने विचार करून आपण या सगळ्यांनी या क्रीम जॉबसाठी आपणच कसे लायक आहोत आणि आपल्या स्थानिकांचा याच्यावर कसा अधिकार आहे, नंतर चढपडण्यात किंवा नंतर दोष देण्यात काही अर्थ नाहीये. आणि म्हणून या आमच्या मंचाची फार मोठी जबाबदारी आहे की आमचं दायित्व आहे या पिढीप्रती आम्ही तुम्हाला योग्य मार्ग दाखवला पाहिजे. आणि त्याची सुरुवात आमचे नेते बबनदादांनी इथे घालून दिले की शिक्षणासारखं आपल्या सर्वसामान्य आणि गोरगरिबांना मोठं होण्यासारखं दुसरं माध्यम नाहीये. आणि त्याच्यामुळे
हा बोर्ड असतो आणि बोर्ड देतो, त्यांना वाटलं की आपणच पास करतो आपल्या पोरांना. आणि या दृष्टीने शंभर टक्के ग्रामीण भागातली फुकट शिक मोफत शिकवणारी पोरं त्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि आज साहेब बी फार्माचा रिझल्ट लागला परवा आमच्या माझी नात सर्वप्रथम आली, पण इथे तळोजामध्ये असणारी फार्मसी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी येऊन मुलांची मुलाखत घेतली आणि दहा पोरांना ताबडतोब मुला मुलींना जॉब दिला. ते आज आले इथे नाही. तसंच टाटा हॉस्पिटलने आम्हाला पत्र पाठवले, ज्या फर्स्ट क्लास मुली झालेल्या आहेत, मुलं झालेले आहेत, त्या आम्हाला पाहिजे. त्यांचा इंटरव्ह्यू म्हणजे आम्ही शिकवल्यानंतर त्यांना रस्त्यावर सोडत नाही, आई वडिलांनी खर्च केले आम्ही केलेला आहे, म्हणून आम्हाला एक नाव आपण दोन मिनिट बोला, पाच मिनिटात संपेल.
आपण मंगलागौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेमध्ये आपण सर्व आलात आणि मी पण आलेलो आहे.
कॉलेज डॉक्टर म्हणजे पेशंट बघतात, महापालिका आयुक्तामध्ये सगळे बघतात.
मी विशेष म्हणजे बबन दादाचं कौतुक करण्यासाठी आलेलो आहे. मी संस्था चालक आहे, ते पण संस्था चालक आहे, पण त्यांच्यात मला एक विशेष बाब, शून्यातून शून्यातून निर्माण करणारा माणूस आपल्याकडे आपल्या माणसाला ज्ञानी बनवण्याचं त्यांचं जे वर्क आहे तर ते आपल्या सर्वांना मार्गदर्शक आणि कौतुकास्पद आहे.
सर ओळखला पाहिजे.
या भागामध्ये अनेक लोक अनेक प्रकारचे उद्योग करून वेगवेगळ्या मार्गाने आपला काम करत आहेत, पण दादा शिवसेनेमध्ये असून या भागातल्या सगळ्या शंभर वर्षांनी काम केलं नाही. शंभर वर्षाचा विकास पाहतो तेव्हा कोकण एज्युकेशन सोसायटी असेल, या भूमीला रायगडच्या प्रचंड मोठा वारसा आहे. पण तो वारसा अन्य लोकांनी त्याला थोडा वारसाही होतो. काही लोक शिक्षक होते, कोणाचे मुलं आमदार होते, आमदार होते, पण दादाचा काही दादाचे वडील काही आमदार नव्हते, पोलीस पाटील होते. आणि शिवसेनेमधला माणूस, जो शिवसेनेमधला माणूस किती शिक्षण झालं आहे हे महत्वाचं नाही, तो किती शहाणा आहे महत्वाचं आहे. आणि हे शहाणपण दादामध्ये आहे. ज्या काही शाळा कॉलेजेस काढलेले आहेत, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांमध्ये दृष्टिकोन नसताना सुद्धा दादा दृष्टिकोन निर्माण करत आहेत. आम्ही दोघं समान आहोत. मला पंचवीस वर्ष दादा पंचवीस झाले तर ते माझं काम करतात, मी त्यांचं काम करतो. आम्ही एकमेकाला बघून गोरगरीब लोकांना जे उपेक्षित आहे, वंचित आहे, गरीब आहे, कुठला प्रदेश पाहत नाही, कुणाची जात पाहत नाही, कुणाचा धर्म पाहत नाही आणि कुणाचं उत्पन्न पाहत नाही, आणि फी जरी नाही भरलं तरी दादा शेवटी परीक्षेला बसू देतात. हा माझा पंचवीस अनुभव त्यांचा जो आहे. त्यामुळे म्हणून मला असं वाटतं मी या ठिकाणी आलेलो आहे, दुसरं काही बोलणार नाही. अनेक कोर्सेस दादा चालवतात. मी स्वतः देखील जे जे कोर्सेस आहेत त्या सगळ्याचा मी प्रचार करतो, त्यानंतर जाऊन सांगतो. आणि माझ्याकडे काही प्रशिक्षित लोक, माझ्या कॉलेजमध्ये असलेले लोक म्हणून दादाकडे जात नाही. माझ्याकडे तो प्रशिक्षण झाले, मी शिक्षक आहे, मी प्राचार्य म्हणून काम केले, आता तुम्ही प्रशिक्षण घेतला, आता दादाकडे जा. त्यामुळे आता बी फार्मसीला देखील ती माझी विद्यार्थी नाही आमच्या शाळेतली, बारावी प्रशिक्षण झाली, बी फार्मसी झाली, तिच्या आईने मला विचारली दादाकडे माझं बाळ आहे, तर तिकडे जा तिकडे. आणि अशा रीतीनं आमची प्रचंड अशी शैक्षणिक क्षेत्रातली सहल घेऊन आमची मैत्री आहे. त्याचा सन्मान दादा आहे, उपेक्षितांना आहे, मराठी माणसांना, गैर मराठी माणसांना तर शिक्षण हे सर्वांना मिळालं पाहिजे आणि शिक्षण पवित्र काम आहे. आणि असं पवित्र काम मला आनंद याचा आहे की अनेक डॉक्टरेट लोक, मास्टर लोक शाळा काढतील, पण दादा काय पीएचडी आहेत का नाही, पण पीएचडीच्या पोरं ह्या भारतातून तयार करण्याचं त्यांचं जे व्रत आहे, मला असं वाटतं की ते अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यांच्यात शहाणपण आहे आणि ती शहाणपण त्यांचं या जिल्ह्यातल्या नाही राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीने घेतलं पाहिजे. अन्य शिक्षण संस्था उभा राहत असताना त्याच्यावर टीका करण्यापेक्षा तशाच शिक्षण संस्था आपण आपल्यातून कसे निर्माण होतील हे देखील बघणं मला वाटतं अत्यंत आवश्यक आहे. शिक्षणाची कुठली पार्श्वभूमी नसताना पार्श्वभूमी नसताना दादांनी शाळा काढल्या. जसं जसं प्रगती होत गेली, मराठीचं इंग्रजी, इंग्रजीचं नंतर मग degree college, degree college law college, law college नंतर बी फार्मसी, बी फार्मसी नंतर आपल्याला आता हे एवढंच आव्हान नाही. नवी मुंबईमध्ये जागतिक विद्यार्थी येणार आहेत पाच, आता जे अमेठी युनिव्हर्सिटी आहे त्याची बी ची फीस आहे सात लाख रुपये आणि दादा घेतात साडेसात लाख रुपये, साडेआठ हजार रुपये. आता साडेआठ कुठं? तुम्हाला जर बी ए व्हायचं असेल तर अमेठी युनिव्हर्सिटीमध्ये सहा लाख रुपये किमान फीस आहे. तुम्ही शिकवता इंग्रजी, तिथे इंग्लिश शिकवतात, तिथे इंग्लिश शिकवतात. आणि म्हणून ही सगळी आव्हानं जी आहेत या भागामध्ये ज्या शिक्षणाच्या संधी निर्माण होत आहेत, पण खऱ्या अर्थानं इथल्या उपेक्षित माणसाला, गोरगरीब माणसाला, प्रकल्पग्रस्ताला, बगर प्रकल्पग्रस्ताला इथं त्याच्यामध्ये भाग घेता येत नाही. आणि म्हणून पुढच्या कालखंडामध्ये दादा प्रचंड दादाकडे जागा आहे, शानपण आहे आणि त्यांना जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा तेव्हा ते त्याचा फायदा घेतात. जे लोक गेले बरोबर त्यांनी काम केलं. असे अनेक चेअरमन झाले, असे अनेक संचालक झाले, पण त्यांना काही जमलं नाही, जे अनेक लोकांना जमलं नाही. मी दादाची तुलना अन्य लोकांशी करणार नाही, पण तुलना करणं भागच आहे, कारण त्यांचं शिक्षण होतं, शिक्षण होतं, राजकीय वारसा म्हणजे राजकीय वारसा यांच्याकडे आहे नव्हता, तरी पण त्यांनी स्वतःच्या बलबुत्यावर आणि त्यांच्या निष्ठा केलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांचं त्यांनी कॉलेजला नाव दीपाकरण दिलं. ज्याची ज्याची आपल्याशी संबंध आहे मैत्री, म्हणजे त्यांच्याकडे ऋणानुबंध बांधण्याची, भूतकाळाची जाणीव ठेवण्याची, विचाराची निष्ठा बाळगण्याची त्यांची वृत्ती आहे. मला वाटतं की आपण सर्व लोकांनी हा त्यांचा गुण घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मी जास्त काही बोलणार नाही. दादानी मला बोलवलं, मी पण आलेला आहे. आम्ही समान आहोत, आमचा धागा एकच आहे, फक्त आम्ही बोलत आहोत. आणि दादानी मला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि मी दादा म्हणणार होतो की दादा तुम्हाला आमच्या गोष्टीत घ्यायचं आहे, तुमचा मी सत्कार करणार आहे, कारण त्यांचं ऑपरेशन झालं आहे. आणि ते म्हणजे पोस्ट पडलं होतं, म्हणून दादा भेटायला तुम्हाला नाही, पण तुमच्या विश्रांतीच्या ध्यासात आहे, तुम्ही असे करण्याचा हा पहिला कार्यक्रम आहे. म्हणून राहुल शिक्षण प्रसारक मंडळाच्या सत्कार परिवाराच्या वतीने सुद्धा दादाने एक शाल आणि पुष्पगुच्छ सुरू करावी अशी माझी नम्र विनंती.
आता दोन भाषणं राहिले, दोनच. मी सन्माननीय डॉक्टर केंद्र साहेबांना विनंती करतो, आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. आमच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही एन ओ सी दिलेली आहे आणि त्यामध्ये आमचे नर्सिंगचे विद्यार्थी आज आणि बी एस सी नर्सिंगला परमिशन मिळणार आहे. मी डॉक्टरांना धन्यवाद देतो आणि त्यांना विनंती करतो दोन वर्ष दोन शब्दात आम्हाला आशीर्वाद द्यावे.
नक्कीच दादा फार जास्त वेळ घेणार नाही आहे. नऊ वाजल्यापासून लहान मुलं बाकीचे विषय सगळेच वैतागलेले. फक्त थोडक्यातच एवढंच सांगेल की बाबा दादांनी जे काही छोटंसं रोपटं लावलं होतं त्याचा वटवृक्ष झालं आहे आणि त्याचा आणखीन विस्तार व्हावा त्यासाठी दादांना शुभेच्छा देतो. आणि जो काही त्यांनी त्यांचा जीवन प्रवास थोडक्यात मगाशी सांगितला, जे काही आत्मकथा येईल त्यावेळेस आम्ही नक्कीच वाचू त्यांची आणि नक्की ती प्रेरणा बाकी इतरांसाठी प्रेरणादायी असेल. त्यांचा स्वभाव बघता आणि त्यांनी जे काही गोष्टी सांगितल्या, फक्त त्यांनी शिक्षण संस्था किंवा त्यांचे कोर्सेस वाढवले नाही, तर त्यांनी दर्जेदार शिक्षण सुद्धा आपल्या संस्थेमध्ये कसं मिळेल याची पूर्णपणे त्यांनी त्याची हे ठेवलेली आहे, पूर्ण काळजी घेतलेली आहे. तरी येणार आता जे काही कोर्सेस आहेत ते तर चांगल्या पद्धतीने चालू आहेत आणि येणाऱ्या नवीन त्यांचा विस्तार होण्यासाठी सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो. असंच त्यांच्या दर्जेदार शिक्षणाच्या सिरीज पुढे चालू राहावी, सगळ्या विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. अतिशय गरीब कुटुंबातून आलेल्या आणि मध्यमवर्गीय शक्यतो विद्यार्थ्यांना ते जे सामाजिक बांधिलकी जपून एकदम मोफत दराने जे काही शिक्षण देत आहेत, तर मी विद्यार्थ्यांनाही सांगेल की बाबा त्याची जाणीव ठेवून अगदी मनापासून अभ्यास करा आणि विविध क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवा. आणि इथे बोलवल्याबद्दल दादांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी आता विनंती करतो, आपण आजच्या दिवशी वर्धापन दिना दिवशी एक संकल्पना सगळ्यांसमोर ठेवलेली आहे. हॉस्पिटल सुरू करण्याचं शंभर सांगितलं तर त्यांनी सांगितले दोनशे खाट्याचं करा, त्या आयुक्तांना, कारण परमिशन तुम्ही देणार म्हणून तुम्हाला बोलवलंय, नसतं बाहेर नंतर आलो. तर मी त्या आयुक्त साहेबांना विनंती करतो, आपण आपल्या शुभेच्छा द्या.
आज बबनदादा पाटील कॉलेज ऑफ फिजिओथेरपी याच्या उद्घाटनाप्रसंगी आपले बबनदादा पाटील साहेबांच्या प्रेमापोटी जो आपले सभामंच जो भरगच्च भरलेला आहे, जय म्हात्रे साहेब असतील, आपले भाऊ आले आहेत, सुदाम पाटील साहेब आहेत, डॉक्टर जाधव साहेब आहेत, सर्व पोलीस निरीक्षक साहेब येऊन गेले, स्वतः वैद्यकीय अधिकारी साहेब आहेत, आणि नगरसेवक कडू साहेब आहेत, सर्व जे सभामंच पूर्णपणे भरलेला आहे, समोर आपली गर्दी आहे, हे खरोखर आपल्यावरचं प्रेम आहे हे दिसून येत आहे. आणि तुम्ही जो इतिहास सांगितला तो खरं आता नोकरीसाठी आम्ही इथं आलो, आम्हाला माहीत नव्हता, पण तुमच्या शब्दामधला आज कळाला. आणि तुम्ही जे सांगितलं जे आता इथे भाऊ स्वतः आहेत ज्यांनी अनेक संस्था उभ्या केलेल्या आहेत, पण दादा जे तुम्ही सांगितलं, मी रयतचा विद्यार्थी आहे, कर्मवीर अण्णा मी ऐकले होते, पण आज तुमच्या रूपामध्ये मी त्यांना पाहतो आणि खरोखर तुमचं कौतुक आहे की तुम्ही स्वतः सांगितलं की तुम्ही सातवी शिक्षण असताना आज हा वटवृक्ष उभा केलेला आहे आणि असे हजारो लाखो विद्यार्थी तुम्ही घडवत आहात. तर खरोखर पुण्याचं काम तुमच्या हातून घडतंय. तुमचा सगळ्यांना, आम्हा सगळ्यांना तुमचा अभिमान आहे. आणि हॉस्पिटलचं म्हणाल तर शंभर टक्के सहकार्य आहे. मी आताच सांगतो, कागदपत्र एकदा आली ते महत्वाचं, ते आली की आम्ही लगेच देऊन टाकतो. एक दिवस डॉक्टरने एक दिवस लावला, मी एका तासात द्यायला लावतो त्याला. पण आपण नक्की आपलं मेडिकल कॉलेज होईल, हजारो लाखो डॉक्टर आपल्या हातून घडतील अशी मी आशा व्यक्त करतो. खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा वटवृक्ष असाच फळलेला फुललेला राहून खूप मोठा होईल अशा मी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले एस एन भोईर साहेब आणि एस एन भोईर साहेब यांना पुष्पगुच्छ, हा भोईर भोईर साहेबांना या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आपल्या आहे त्यांचा या
मी सर्व विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना विनंती करतो, आपण सकाळी नऊ वाजल्यापासून इथे आलेले आहेत, काही साडेआठला आलेले आहेत ना, आता दोन वाजलेले आहेत. मला माहित आहे संकष्टी आहे, आम्ही त्यासाठी साबुदाणा खिचडी केलेली आहे आणि उपाशी पोटी या संस्थेच्या बाहेर जायचं नाही. आता लगेच जेवायला मी परत सर्व शिक्षकांचं, प्रमुखांचं आभार मानतो आणि राजेश सर.
या ठिकाणी भोईर साहेबांच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत.